साईनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचे सर्वसाधारण गटातून अधिकृत उमेदवार. अनुक्रमांक एक आहेर भास्कर उमाजी, अनुक्रमांक दोन खरात संजय काशीनाथ, अनुक्रमांक सहा गडाख सचिन अरुण, अनुक्रमांक दहा टर्ले बाळासाहेब रघुनाथ, अनुक्रमांक चौदा भोज एकनाथ दामू आणि अनुक्रमांक एकोणावीस सेठे रामदास सखाराम. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचे राखीव महिला गटातून अनुक्रमांक एकोणावीस कोटमे सरस्वती सुभाष आणि अनुक्रमांक चार टर्ले संगीता मोतीराम. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचे विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातून अनुक्रमांक एक जाधव भाऊसाहेब खंडू. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचे इतर मागास प्रवर्गातून अनुक्रमांक दोन टर्ले पवन भाऊसाहेब आणि अनुसूचित जाती जमाती या गटातून अनुक्रमांक एक पगारे पांडुरंग मुरलीधर. चला लढूया, बदल घडूया, मनी असू द्या एकच ध्यास, परिवर्तनाची धरूया कास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्वसामान्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असणाऱ्या श्री साई गणेश परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदार बंधू आणि भगिनींनो, आतापर्यंत संस्थेची निवडणूक बिनविरोध पार पडत होती, परंतु काही लोकांच्या आडमुठेपणामुळे संस्थेवर ही निवडणूक लादली गेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या पैशाचा अपव्यय होत आहे. म्हणून अशा अविचारी लोकांचा बिमोड करण्यासाठी श्री साई गणेश परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात असू द्या, श्री साई गणेश परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांची निशाणी आहे छत्री, छत्री, छत्री. छत्री या निशाणी समोरील फुलीचा ठसा मारून श्री साई गणेश परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्या. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचा एकच नारा, भ्रष्टाचाराला नाही थारा. योग्य दिशा, स्पष्ट नीती, आम्ही घडू योग्य प्रगती. श्री साई गणेश परिवर्तन पॅनल. मतदान शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत. ठिकाण न्यू हायस्कूल, चांदोरी, तालुका निफाड. श्री साई गणेश परिवर्तन पॅनलचा एकच नारा, भ्रष्टाचाराला नाही थारा.